कॉटन सीड ऑइल, चवीला एकदम खास. चिराग लाईट सोयाबीन ऑइल, पोषणाने भरपूर. चिराग लाईट तेल, खाओ बढिया, खिलाओ बढिया.
कोथळीत 15 लाखाच्या रस्ते कामाचे उद्घाटन. कोथळी जयसिंगपूर रस्त्याच्या पॅचवर्कचे यड्रावकर यांच्याकडून आश्वासन. विकास कामासाठी सदैव तत्पर राहून पुढील काळात निधीची कोणतीही कमतरता भासू देणार नाही. सुरू असलेला रस्ता जिथपर्यंत होईल त्या पुढील कामासाठीही निधी उपलब्ध करून दिला जाईल, असे प्रतिपादन माजी राज्यमंत्री आमदार डॉक्टर राजेंद्र पाटील यड्रावकर यांनी केले. कोथळी येथे 50-54 योजनेअंतर्गत विपुल चिंचवाडे दुकानापासून बस स्टँड लगत नागराज मंदिराकडे जाणाऱ्या रस्त्याच्या 15 लाख रुपये निधीच्या कामाचे उद्घाटन आमदार यड्रावकर यांच्या हस्ते झाले. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी दिलीप पाटील एमडी होते. यावेळी बोलताना आमदार यड्रावकर म्हणाले, सांगली कोल्हापूरला जोडणाऱ्या पुलामुळे वाहतूक आणि व्यापारपेठामधील अंतर कमी झाले आहे. त्यामुळे कोथळी गावाचे दळणवळणाच्या दृष्टीने महत्त्व वाढले आहे. वाढत्या वाहतुकीचा विचार करून स्टँड परिसर ते नागराज मंदिराकडे जाणारा खराब झालेला रस्ता पूर्ण करण्यासाठी निधी उपलब्ध करून दिला आहे. पुढील काळातही गावातील इतर रस्त्यांची कामे प्राधान्याने पूर्ण केली जातील. शिरोळ सहकार विश्वस्त मंडळाचे अध्यक्ष संजय नांदणे म्हणाले, स्टँड परिसरातील रस्ता अनेक दिवसापासून खराब होता. नागरिकांची मागणी लक्षात घेऊन आमदार यड्रावकर यांच्या पाठपुराव्यामुळे हा रस्ता मंजूर झाला असून कामास सुरुवात झाल्याने समाधान व्यक्त होत आहे. दरम्यान नागरिकांनी कोथळी ते जयसिंगपूर रस्त्याच्या पॅचवर्कची मागणी केली. हे कामही लवकरच पूर्ण करण्यात येईल, असे आश्वासन आमदार यड्रावकर यांनी दिले. यावेळी क्रांती पतसंस्थेचे अध्यक्ष देवगोंडा पाटील, सागर बोरगावे, महावीर बोरगावे, रवी पुजारी, ग्रामपंचायत सदस्य हिदाई नदाफ, ग्रामविकास अधिकारी राहुल नाईक, रावसाहेब विभुते, बाळासो विभुते, माजी पोलीस पाटील उत्तम तेवडे, शीतल पाटील, राजू मास्तर, रावसो बोरगावे, नितीन वायदंडे यांच्यासह मोठ्या संख्येने नागरिक उपस्थित होते. स्वागत दिलीप मगदूम यांनी केले तर आभार नितीन वायदंडे यांनी मानले.
Kothali Times News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, बेल आयकॉनला क्लिक करा. ताज्या घडामोडीसाठी आमचा नंबर आपल्या ग्रुपमध्ये ॲड करा.